अनेक वेळा आपण ऐकलंय की आयुष्यात सुरुवात करण्यासाठी कधीच उशीर होत नाही. तशीच काहीशी गोष्ट आहे मीरा कुलकर्णी यांच्याबद्दल. मीरा कुलकर्णी म्हणजे Forest Essential या ब्रँडची ज्यांनी स्थापना केली. ज्यावेळी त्यांनी Forest Essential हे सुरू केलं, त्यावेळेस फक्त 2 लाखाच्या भांडवलानं, म्हणजे 2 लाख रुपये इन्व्हेस्ट करून त्यांनी आपल्या कामाची सुरुवात केली. म्हणजे त्यांचा सुरुवातीचा प्रवास हा वाटतो तेवढा सोपा नाही. त्यांनी आपल्या वयाच्या 20व्या वर्षी शिक्षण सोडून लग्न करण्याचा निर्णय घेतला आणि म्हणजे काही काळात त्यांचं लग्न यशस्वी झालं नाही. त्यांना दोन मुलं, एक मुलगा आणि एक मुलगी होती आणि त्यांनी परत आपल्या पालकांकडं वापस यायचं ठरवलं. पण ते आयुष्याचं जे चक्र असतं ना, ते कुणीच आयुष्यात आपल्या काय गोष्टी होईल हे कुणीच प्रेडिक्ट करू शकत नाही. तसंच काहीसं घडलं ते मीरा कुलकर्णी यांच्याबद्दल. मीरा कुलकर्णी ह्या 28 वर्षाच्या असताना त्यांचे आई आणि वडील दोघंही त्यांचं निधन झालं आणि त्यांच्या निधनानंतर मीरा कुलकर्णी यांनी ॲज अ सिंगल पॅरेंट म्हणून आपल्या मुलाचा आणि मुलीचं त्यांनी संगोपन केलं आणि त्यांचं शिक्षणही त्यांनी एकटीनेच, त्यांच्या शिक्षणाचा खर्च असो, त्यांच्या बाकी गोष्टींचा खर्च असो, त्यांनी उचलला. आणि पुढे आपल्या आयुष्यात आपल्या आयुष्याची वाटचाल एका यशस्वी दिशेने करत असताना त्या आपल्या मुलाला भेटायला USला गेल्या. त्यावेळेस त्यांनी साबण बनवण्याची जी प्रक्रिया असते, त्याच्याशी रिलेटेड जे प्रशिक्षण असतं ते त्यांनी घेतलं आणि त्यांनी इंडियामध्ये वापस येऊन त्यांनी साबण बनवणं, स्टार्टिंगला मेणबत्ती बनवण्याचं त्यांनी स्टार्ट केलं आणि त्यानंतर साबण बनवण्याचं. बट त्या साबण बनवण्याच्या व्यवसायात त्यांनी त्याला एक महत्त्वाची जोड दिली होती, ते म्हणजे आयुर्वेदाची. आणि त्यांच्या Forest Essential हा ब्रँड थोड्याच वेळात बहुसंख्य लोकांपर्यंत पोहोचला आणि त्यांच्या भारतात 110पेक्षा जास्त त्यांची दुकानं आहेत आणि परदेशात 12पेक्षा जास्त त्यांची दुकानं आहेत. आणि आज म्हणजे आजच्या घडीला तर 300हून अधिक इंडियन हॉटेल्सला पुरवठा करतात आणि त्यामध्ये ताज आणि हयात यांसारखे लक्झरियस ब्रँड देखील आहेत. आणि जवळजवळ 150पेक्षा जास्त स्पाला आपल्या प्रोडक्टचा पुरवठा करण्याचं काम मीरा कुलकर्णी यांची कंपनी करते, ती म्हणजे Forest Essential. आणि मीरा कुलकर्णी यांचा 1290 कोटींच्या संपत्तीसह भारतातील सर्वात श्रीमंत महिलांच्या यादीत त्यांचा समावेश झाला. आणि आत्ता त्यांचा मुलगा जो USला जॉब करत होता, तो 2001 साली भारतात परत आला आणि फॉरेस्ट इसेन्शियलमध्ये तो कार्यकारी संचालक म्हणून तो काम बघत आहे आणि कंपनीला फ्युचरच्या दृष्टीनं कसं ग्रो करता येईल या सगळ्या याच्यामध्ये ते लक्ष घालतात. आणि त्यांचा जो ब्रँड आहे Forest Essential, यानं 2000 म्हणजे फायनान्शियल इयर 2000 मध्ये 290 कोटींचा Business त्यांनी जवळजवळ केला आहे. धन्यवाद.